बाप्पा अ, अ, अ. लोकाला आहेत का जनावर फिनवर काही? हो, लोकाला आहेत का नाही?
तिथं माई वैरण न्यायला तुम्ही कायला बैल हा
आहे का खतरनाक?
नाद करायचं नाही.
कुणाचा असल करायचा का?
हम्म
कुंकड काढा चित्राप.
तिथं होय मायला लय दिवस झालं सोडल्या नव्हत्या.
हा हा हा
चला म्हणलं पाय मोकळे करून आणा.
बर, मग त्याची बी आज हाडाहाडी करायची म्हणा ना.
हम्म हडाडी हडाडी बघ ना काय चालले आता.
<laughs> हे बघा मित्रांनो, आज म्हशी सोडल्या आता आणि चऱ्या सोडून डायरेक्ट रस्त्याने पळायला आता. त्याला काय खायला कमीच नाही ना.
हे गाजरा बघ कसं आला खायला.
हे बघा, त्याला खायला गाजरा गवत कसं एकदम कडीनं रस्त्याच्या कडनं पूर्ण गाजरा गवत लावलेले.
ते तरी खायलेत का बघ ना त्या.
आ हा,
तोंड लावायला बघ त्याला.
काहीच खात नाहीत त्या. काय त्या पार्कामध्ये काहीतरी विशेष आहे म्हणा आपलं.
अरे अरे
होय. हा
काय झालं
तिकडं आता कुठं येतात आपल्या इकडे?
चारीला.
सारी नाही याच्यात का?
हम्म
बर, तर चला जाऊ आपल्याला तिकडं अं, चारीला जाऊन अं, पुढं पटांगण आहे का?
पटांगण नाही, चारीला चारायला.
चारीला चारायच्यात का? बर, तर चला मित्रांनो, आता समोर जाऊ आपण. तिथं म्हशी लांबणीच्या सोडूता आणि काहीतरी वेगळं करायचं आज आपल्याला. दाजी, कुत्री येली का नाही आपली?
लॅब राहिली ना.
लॅबरा, हा लॅबरा येली मित्रांनो. आणि किती पिल्ले दिली तिनं?
नऊ
<laughs> नऊ पिल्ले दिले ती. नऊ पिल्ले कमी नाही, नऊ नाही दहा.
नाही नऊ नऊ नऊच आहेत मॅच मापली.
आणि एक काय झालं? हे तिच्या हं, दहा होते ना का? मला द्यायचं म्हणून तसं म्हणायला लागलात तुम्ही.
नाही नऊच आहेत.
हं.
आता काय सांगू,
कमाल झाली वा तुमची मतं.
जर कोणाला पाहिजे असले तर पिजन बरं का. आणि प्रत्येक कलर मध्ये अवेलेबल आहेत, ब्लॅक, व्हाईट, ब्राऊन.
आव पब्लिक घ्यायच्या टायमाला घेईन हो. पिल्याचं काय हो, किती पिलेत आपल्याकडं, पब्लिकला काय.
नाही जरा
पण लय दिवसानं आज म्हशी सोडल्या आता तरी बऱ्यापैकी चरलेत ना हो. कुठं उड्या हाणाले तेवढे. आ, जेवायला आले.
नाही आलो जेवाय.
बाळमामाची पंगत होती. काय तुम्हाला हेच सुधरू द्याय ना इकडे काम.
वैरण आणि हे ना आणायचे आबाळ आलंय.
हम्म आबाळ. कोणता ऊस असन बरं हे? कोणता राज ऊस आहे?
आठ हजार पाच आहे.
आठ हजार पाच आहे का? अये शाळेवाले, काय मिळेल आज? काय मिळे? बरं आहे का?
त्या म्हशीला हातात धर थोडी
पळायली या.
गजरा खाती रे.
कार्तिक काय विलक्षित पळायली या.
तिचा
<laughs> काय काय एखादी द्यायची का नाही? कोणती विकायची आपली? ही विकायची का ती विकायची?
ती हाती काय आपला हाती.
हाती हाती मित्रांनो घरी या, आणलेलं नाही आपण आज हाती इकडं.
अरे ए अगे बाई ए
या दोन तीन म्हशी आणल्या आता इकडं. आणि हिला काय झालं दाजी? ही येईल नाही आपली कुत्री?
कोणची ती नाही,
ही नाही येली कवा येते या?
तिला टाईम आहे अजून.
टाईम आहे का? बर. आज भलती गरमी होईल, पाऊस येते काय की आज? मला असं वाटायला या.
पाऊस येतोय पाऊस.
हम्म? काल कालचा हुटकाला या, परदीचा हुटकाला आहे. आज येईन का
तिच्यापाशी उभा राहिली तू गाजरे
ह्या गाजऱ्यापाशी का? खाऊ द्या ना.
नाही तर बाबा
का हो?
काय खाऊ द्यायचं.
आव दूध वाटतंय. हा
अरे
का नाही का दूध?
हे खाणं मला गवत काय खायचं
हम्म माळ्यात घेऊन जाऊ म्हणलं होतं, तुम्ही बी आणल्या तिकडे सारखानं.
मळ्यात म्हणले का काय नाही.
हम्म काय
काय धिंगाणाच करीत होते नुसत्या धिंगाणाच.
काहीच करीत नव्हत्या, कशाच करत नव्हत्या
अरे चरतच नव्हत्या. तिथं दोन्ही कोण गाजर आहे हा, त्याचं तोंडच खायला लागत नव्हतं.
बापा. मला ऊस खायचा हो तुमच्या एखाद्या ह्यानं द्या तरी ऊस काढून दाजी.
हा इथं बघ ना, हे ऊसाचं क्षेत्र आहे सगळं.
हा आव ऊसाचं क्षेत्र आहे आपली तर टिपूर बी असं लावाय मोकळं नाही. ऊसाचं क्षेत्र इथं माहिती, पण तुमच्या ह्यानं मला जरा ऊसाची पारख आहे म्हणून म्हणलं एखादा गोड काढून द्या
माझ्यापेक्षा तुला पार काय.
मला. काय आबा बाबा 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 अ, अ, अ.
ए अगं मोड का चिंग चिंग मोड.
<laughs> आईला भाऊ द्यात बरं, कोण कोणाला ऐकत नाही बघूता.
अरे लाख रुपयाचा हाती शिंग मोड कसं हवा ह्याच.
आ असे लाख रुपये किती बघितले?
हम्म
हम्म लाख रुपये
येडास का काय
किती बघितले असे लाख रुपये आपण? अगं रे या काय करावं बाबा हिला. हम्म
मला सलगारी आला काय इकडं?
वाटायला मला.
हा
काय घेऊन आलाय? कुठे या?
कुठं कुठं मड
कोणाला तोडायला? हा त्याच्या बाल्या का?
बाळा बाळा त्याच्याकडे जाय त्याच्याकडे जाय ना.
हा चोर कुठे आहे ते? चोर कुठे कुठे चोर मारताय का हे? हा ओय बाबा ओय बाबा ओय बाबा, आकडा मग आकडा आकडा मारते म्हणल्यास आकडा.
मारतोय.
चला तिकडं वाडा तिकडं वाडा. आर मला जाऊ द्या, कोण गाजरा तोडायला बघू द्या. हा हे का मारते म्हणल्यास कशाला बाबा? मारी नाही. कुठं आहे कुठं आहे ते? हा लय चोर करू ते. हे बघा मित्रांनो, असले बैल सांभाळत नाही, ह्याच्यापाशी वैरण नाही खायला.
ए,
असले तर सलगरायचे खतरनाक.
नाच करायचं नाही.
कुणाचा सलगरायचा का?
ए.
आणि काय का काटाडे? हा नाही धिंगाणाच आहे सगळा जिकडे तिकडं आज आहे का नाही?
धिंगाणाच आहे.
आहे का नाही धिंगाणा? खरं सांग,
मग ऐक त्याच्याकडे जाय रे.
कुठं आहे ते पण?
जाय तर खरं, मग तिकडे गाजर तोडायला दिसत.
कुठे आहे रे?
मला मला तिकडं गाजर
जाय जाय जाय, तिकडे मजा आहे आता तुमच्या इच्छा.
नगवा कुठं असन पाणीच्या कडीला एखाद्या.
इथं सर ह्या दा सरळ दांडा असणार आहे. गाजरा ही काय ऐकला
कुठला बाबा बाबा, अरे वाट आहे चालू का गाजरा इथं?
हा वाटाय चालू आहे.
हा वाट आहे चालू आहे, मायला मजा आहे मग वा.
हा वळव इकडं.
वाट आहे चालू म्हणल्यास तर. ह्या बघा मित्रांनो, फुकट गाजर आहे फुकट. या म्हशीवाल्याला कोणतरी द्या रे.
म्हशीवाल्याला काय कमी नाही, फुल आहे.
हा फुलं आहे का?
हा ते कुठं आले बिटकुले?
हे बिटकुले बी इथं गाजरात न्यायला आले ते बिन
झाला ना गाजरा.
इथलाच म्हणून.
ए
या म्हशीवाल्याला द्या ना काहीतरी.
हा
हय हय काऊन बैल असं करायला?
हा हे बैल होय.
हा <laughs> उडत काय त्याच्यावर?
कोण तोडायले?
<laughs> उडतंय.
बाजूले
होय संपत बैल बघ नाही कसं करायला हे.
ते काय बैलाच्या मास काय काय सांगायला?
काय असे लोकांच्या इथून गजरा न्यायला वैरण. ए बाबा अशी
मार
मास काय काय का
अरे लोकांच्या इथून वैरण नेले म्हणल्यास कुठून असं घ्यायच्या अंगाला मासर.
तीस एकर पंचवीस एकर रान आहे.
हाय हो सुमोप खरे.
मग काय उपयोग आहे हे खाट काल द्यायचे?
खाटकाला आता नाही, खाटका तरी बंद या.
हे खाटी कुठं आहे? कसं काय आणणार हे गाजरं हे
चला बरं कुठे मला बघू द्या. लयच गाजर नाही. हाय पार रे हाय ये चल का बाबा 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 बाबा. अरे ऐकतात का ऐकतात का ऐकतात का? ते मरण वाळलं तिकडं वाल्या. हे बघा मित्रांनो ऊस कसे तर. आणि ह्या याची तुरमड उठली आहे गजरा गवत न्यायला. अरे तिकडे कुठं संप्या?
दिसत आहे
हे इथं हे न्यायचं आहे हे हे.
ते नाही रे, मध्ये तोडायला ते
हा उसात आहे का? नको जा मग तुम्ही तिकडं, मला नग. ए चोरार काय लोकाला आहेत का नाही जनावर फिनवर काही? हो लोकाला आहेत का नाही? बाबा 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 हे बघा मुकाट्या गजरे नेलेत लोकांच्या, मुकाट्या मुकाट्या.
चोरून पळायला आहे.
बाबा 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 थांब.
थांब थांब ए. बाबा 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 बाबा. काय मायला
काय ना हन्या चोरा तुम्हाला गजरच जनावर.
ह्यायला पाच पाच बाप्पा ए ह्यायला पाच पाच सहा सहा म्हशी सांभाळायच्यात. हा हाती नसता इकडं आमचा.
ती पेटीच असते इकडे, दीड पेटीच आहे ती. हा, असलं लागतंय असलं.
एक सांगायला पण देऊ शकतो.
अं,
हा तुला हाय का वैरण?
दीड पेटीचं माईचा चिना वैर न्यायला तर तुम्ही कायला बैल सांभाळत रे?
हाय का?
हा
हाय वैरण?
काय होत नाही त्या व्हिडिओला.
होय हाय का वैरण?
म्हणा की आमच्या पशी इतक्या म्हशी आणि तितक्या म्हशी, दीड लाख बैलगाडी घेऊन
आओ तुम्ही साठ वैरण म्हणून ह्या ऊस शहाऐंशी खात्यात जनावर.
इथं होती ना खबर त्या ह्याच्यापाशी बांधून कटरपाशी.
हम्म कशी मुकुरणी तिकडे बघ. काय बालू भाऊ काय काम तुझं?
एक घर मारलं.
ह्याला घेऊन जाईन का राहणार गाडी.
लगेच आलास त्याला त्या दिवशी पोळ्या दिवशी म्हणला होता एक मला मकाचा साठा दिलास का तो?
हां हो नाही
कामापुरतं न्याजा म्हणला, मला लागतंय म्हणला खायला.
ना काय का असं म्हणलं ना होय तुला म्हणलं का नाही रे?
हा औ संपली का मका तुझी?
सर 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 इकडे सर.
हाय हाय म्हणल्यास काय? आणि हे आपले विकायचेत का?
हां
हा पोरगं तर म्हणलं अभिलक्ष मारतेत म्हणून.
आता ते ना धरले कसं मारणार आपण?
मला कसं मग धरू वाटलं काही ना.
हां बघते
हा
वरण धरून
चांगली जोड आहे. आणि किती पासून द्यायची?
काय एक दहाला देऊ फायनल फायनल.
फायनल फायनल एक दहाला पळती गिरायक येतं एक दहाला म्हणल्यास.
हम्म हम्म
वर रा इकडं, इकडं वर रा तू, वर इकडं दाखव त्याला बी जरा, बघू दे जरा त्याला बी बघू दे. एक ढाल द्यायचेत ना फायनल का?
हम्म फायनल.
फायनल एक दहा. मला वाटलं वरची किंमत आहे ती.
जेवून आलेली दिसायला पुन्हा
हे बघा
हां
पाल्या बाळा
बाळवाची पंगत खाल्लीस का?
हां हम्म
हा मला दिसला नाहीस तू.
भांडरा लावून आली बघ ना.
तर मित्रांनो हे जर काताडी जर बघितले, आपले खिलार जर बघितले,
तुझी मायचा
हे खिलार इकरीत मालक सांगते एक दहा फायनल. फायनल आहे का?
फायनल.
फायनल एक दहा आहे बघा. त्याच्यामध्ये अजून चार पाच हजार कमी होते ना. घ्यायचे असले तर कमेंटमध्ये सांगा आपल्याला. आपला मोठा व्हिडिओ आहे.
आयताच गाजर आणला रे बाल्या हे ना.
आणि जर बघितलं हा बघा, हे बघा हे चोट्टे.
बैलाला आपलं टाकलं
अरे काय तुम्हार वैरणी नसतात का? कमाल झाली वा.
काय ते तिथला आणलाय नेटवर्क
अरे तू आयताच आणला ते ना,
बैलाला टाकलं बैलाला.
आयता आणला तू आयता. आता संपत साठा भरून न्यायचा आहे.
मला काय माहिती आता दोन
ताट भरा हे न्याला ना वरून त्यानं मुकाट्या घातला ना आज.
बापा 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 बापा. हम्म खाळ वाढल्या. अहो म्हशी दाजी दुधाच्या म्हशीत ह्या साहेब. आणि
चौदा महिने झाले. आओ काळवंडर काळवंडर रे.
अय गाजरा त्यांना तरी कोण रे हे? अय बाल हे तोड ना हे हे हे. हा ताजी किती याताची ही?
ती तिसऱ्या नाही गाभा जाणार आहे आता.
आणि ती
ही ते चौथ्यानं जाईन गाभा, गेलेलीच नाही आता.
किती दुधाची मुदत आहे?
हा
किती लिटर दुधाची मुदत आहे?
ही अकरा चालू आहे हिचं.
हां होय बाल भाऊ, किती लिटर दुधाची मुदत नाही?
हो तिचं आठ चालू आहे.
आपल्याला काय माहिती त्याची म्हैस आहे.
ए
आणि तुझ्याकडे आहे ना वाटतं म्हैस एक?
माझे जापर आहेत हा. असल्या मरकुडा म्हशीत काय आपल्या.
अरे
हो ते बी खरं आहे ते.
हां
हा
खायला काय त्याला?
ठीक आहे असं गजरा.
त्यांना ज्वारीचा कडबा गजराही
हां
अरे
टाकीत नाही मी म्हशीला.
हां
हां, ज्वारीचा कडबा,
खात नाही त्याच्या वशी.
आणि दुसरं
दुसरं ज्वारीचा कडबा आणि मका,
ती मका संपली का आपली? बर
हम्म
मका आणि ज्वारीचा कडबा मिक्स.
लय दूध देत असते ना मग?
म्हशी पंधरा सोळा चालतात आपल्या.
बर पंधरा सोळा हे तर मग चिलर आहे हे डबा.
हो डबे चिल्लर आहेत.
आपल्या बारीक म्हशी इथं.
हा हो डबे चिलर आहेत मग हे.
बारीक आहेत बाबा.
मजा आहे तुझी. पोराच्या अंगावले मांस दिसायले मला.
मला सांगू होतं म्हणजे
<laughs> आयला हे लयच मुडी आयला लागू दे बरं दाजी.
हिचे शिंग पातळ आहेत, मोठी आहेत.
हा
श्यामभाऊ त्या टोंबड्या आपल्याच आहेत ना.
<laughs>
ठीक आहे,
त्याच्याकडे बघितलंच मी काय बघितलंच तरी मी त्याला बोटं घालतो, बोट घालतो
तरी डोळे काढीन, तरी तरी काय काढीन? नाही नाही डोळे डोळे <laughs> डोळे काढीन, डोळे डोळे <laughs>
असे बोट घालीन त्या डोळ्यात, त्याच्याकडे बघू सुद्धा नको.
बोटं घालतो डोळ्यात म्हणे.
नाही नाही डोळे काढीन डोळे.
बापरे बाप, माझी शेंडी हाण ना.
हा?
न्या जाय आलास तसं जाऊ दे, आलास तसं न्या जाय
हम्म.
काय हा.
का तर हां उई
ते नाही म्हणतो
त्यालाच काय मी तिकडे फुल करायच्या तयारी ते
कापूस बापा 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 कापूस.
नगर आहे बाबा तुझा
मग बाला येतं ना पूल करा तिकडे द्या का साठा भरून.
का मग.
हां
अरे वा शहाणा
फुकट पाहिजे इथं नुसतं फुकट पाहिजे
हं? फुकट आलंय.
माझ्या वड्याचा नाही का तुम्ही तसाच
आम्हाला. हाय रे मग कसा गाजरा
मग.
ओय राजे काय फवारलं ह्याला कापसाला?
कशाला त्याला होय.